नमस्कार. माझ्या सर्व गणेश भक्तांना ठाकूर परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यंदाही विज्ञान आणि निसर्ग यांची सांगड घालून ठाकूर परिवार आपल्यासाठी घेऊन येत आहेत एक नवीन बहारदार गणपती डेकोरेशन जलचक्र. मानवाच्या तीन मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा जशा गरजेच्या आहेत, त्याप्रमाणे ऊन, वारा आणि पाऊसही पृथ्वीवरील प्रत्येक सजीव निर्जीव जीवासाठी उपयुक्त आहेत. माणसाला जिवंत राहण्यासाठी अन्नात लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी. डेव्हलपमेंटच्या नावाखाली माणसाने आपल्या इच्छेसाठी केलेली बेसुमार जंगलतोड आणि त्या जंगलतोडीमुळे कमी झालेली पाण्याची पातळी आणि निसर्गाचा ऱ्हास आज मानवाला विनाशाच्या दिशेने नेत आहे. परंतु हे पाणी पृथ्वीवर कसे येते? पाणी कसे तयार होते? पावसाचे पाणी जमिनीवर येते, मग आकाशात पाणी कोण तयार करतं? आणि हे पाणी मिळण्यासाठी पर्यावरण का महत्त्वाचे आहे, हे आपण जाणून घेऊ. सूर्याच्या उष्णतेमुळे जमिनीवरील पाण्याची वाफ होते आणि ती वाफ वजनाने हलकी असल्यामुळे ती वरच्या दिशेने जाते.
हे
ज्याप्रमाणे एखाद्या आगीचा धूर खाली न जाता वर जातो त्याप्रमाणे. यालाच विज्ञानाच्या भाषेत बाष्पीभवन, इव्हॅपोरेशन असे म्हणतात. यानंतर या वाफेचे पाण्याच्या छोट्या छोट्या थेंबात रूपांतर होते. ज्याप्रमाणे उकळलेल्या पाण्याची वाफ झाकणाच्या खाली लागून त्या झाकणावर छोटे पाण्याचे थेंब दिसतात त्याप्रमाणे. आणि त्या थेंबात हवेतील धुळीचे कण आणि इतर काही गॅसेस मिळून त्याचे ढग बनतात. या क्रियेस संघनन कॉन्डेन्सेशन असे म्हणतात. जेव्हा ही क्रिया जास्त प्रमाणात होते तेव्हा ते पाणी गारा, बर्फ व पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते.
हे पाणी नद्या, नाले, ओहोळ, समुद्र तसेच जमिनीच्या खाली गोळा होते आणि पुन्हा सूर्याच्या उष्णतेमुळे ते पाणी वाफ होऊन वर जाते आणि हे जलचक्र कायम असेच चालू राहते. त्याचप्रमाणे जमिनीत असलेले पाणी हे झाडांच्या मुळावाटे पानात येते आणि प्रत्येक झाडांच्या पानांवर छोटी छिद्रे असतात, त्याला विज्ञानाच्या भाषेत रोमछिद्रे असे म्हणतात. त्या रोमछिद्रांमधून झाडातील पाण्याची वाफ होऊन ती वर जाते आणि त्यामुळे जलचक्र राखण्यासाठी झाडे मोलाची मदत करतात. म्हणून जर आपल्याला पाणी हवे असेल तर झाडे जगवली पाहिजेत, त्यासाठी झाडे लावली पाहिजेत. एक झाड तोडलात तर त्या जागेवर पाच झाडे लावा. जर आपण झाडे लावली नाहीत तर पाण्याचे प्रमाण कमी होईल आणि विदर्भ मराठवाड्यासारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच ठाकूर परिवारातर्फे तुम्हा सर्व गणेश भक्तांना एकच विनंती, झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा.
शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, चोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.